हर हर महादेव. श्राद्ध पक्षामध्ये शिवलिंगावरील संतान प्राप्तीसाठी आणि आपल्या सर्व समस्यांसाठी उपाय. श्राद्ध पक्षामध्ये संतान प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय. जर आपल्या घरामध्ये 20-25 वर्ष होऊनही संतान नसेल, श्राद्ध पक्षामध्ये दररोज आपल्याला जे आपले पाणी पिण्याचे स्थान आहेत, आपण जिथे पाणी भरून ठेवतो माठामध्ये किंवा पिण्याचे पाणी ठेवतो त्या ठिकाणी पितरांचे स्थान असते. त्या ठिकाणी एका वाटीमध्ये थोडेसे दूध ठेवावे आणि एक बेलपत्र ठेवावी आणि ते बेलपत्र आणि दूध आपण प्रत्येक दिवशी ठेवावे. असे 16 दिवस ठेवायचे आहे. रात्री ठेवायचे आणि सकाळी भगवान शिवांना रोज समर्पित करायला प्रारंभ करावे. ते बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करावे आणि दूध जिथे शिवलिंगावर अशोक सुंदरीचे स्थान आहेत त्या ठिकाणी दूध अर्पण करायचे आहेत. असे दररोज आपण बेलपत्र आणि दूध आपल्या घरामध्ये आपले पिण्याचे पाणी आहे त्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि सकाळी शिवलिंगावर ते बेलपत्र तुमरुकेश्वर महादेवाचे नाव घेऊन शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत आणि दूध अशोक सुंदरीच्या जागेवर समर्पित करायचे आहेत. असे 16 दिवस करून बघावे. 3 महिन्यांच्या आधी देवादिदेव महादेवांच्या कृपेने गर्भ जरूर राहील. भगवान शिवांची कृपा अवश्य होईल, पण तुमरुकेश्वर महादेवाचे स्मरण करूनच समर्पित करायचे आहेत. आपले एखादे काम खूप प्रयत्न करूनही होत नसेल, अडकत असेल, ते काम होतच नसेल, खूप दिवसापासून आपण प्रयत्न करत असेल, ते काम अडकून पडलेले असेल तर प्रयत्न करावे की जलपात्रामध्ये थोडेसे मध, त्यामध्ये गंगाजल टाकावेत. पितृपक्षामध्ये कोणत्याही दिवशी भगवान शंकरांच्या शिवलिंगावर कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने ते जल शिवलिंगावर समर्पित करावे. ते मधाचे पाणी अर्पण केल्यानंतर परत एक साधा लोटा जल शिवलिंगावर समर्पित करावे. आपल्या दुकानावर ग्राहक येत नसेल, दुकानावर तसेच बसलेले असाल तर एक काम जरूर करावे. आपल्या हातामध्ये थोडेसे पाणी घ्यावे आणि कुंदकेश्वर महादेवाचे 21 किंवा 51 वेळा कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करून ते पाणी आपल्या दुकानाच्या दरवाजावर शिंपडावे. अर्धा तासानंतर ग्राहक प्रवेश करायला प्रारंभ होतील. प्रॅक्टिकल जरूर करून बघावेत. पहिल्या जमान्यामध्ये घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष राहत नव्हते, कारण घरातील लोक आपल्या हंड्यामधून, माठामधून पाणी घेऊन भगवान शंकरांना समर्पित करत होते. घरामध्ये जे पाण्याचे स्थान आहेत, माठाचे स्थान आहे, ते पितरांचे स्थान असते. ते पाणी घेऊन शिवलिंगावर समर्पित करायला जात होते तर संपूर्ण घरातील वास्तुदोष, पितृदोष त्यामध्ये समाहित होऊन जात होते आणि ते पाणी भगवान शंकरांना समर्पित केल्याने वास्तुदोष आणि पितृदोष दोन्हीही समाप्त होत होते. आजच्या जमान्यामध्ये माठातील पाणी, हंड्यातील पाणी कोणीही समर्पित करतच नाही, त्यामुळे घरात पितृदोष, वास्तुदोष निर्माण झालेला आहे.
आपल्याला ब्राह्मण देवतांनी आपल्या इथे पितृदोष आहेत सांगितले असेल तर आपल्याला घाबरायचे नाही आहे. तर पितृदोष आहेत तर एक तांदूळाचा दाणा घ्यावे आणि आपल्या हातामध्ये ठेवावे. आपल्या घरामध्ये जो पाण्याचा माठ आहे, हंडा आहे, त्या माठापाशी तो तांदूळाचा दाणा घेऊन जावे आणि आपल्या पितरांचे स्मरण करून स्वदा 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 असे 5 वेळेस बोलून भगवान शंकरांच्या शिवलिंगावर, तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर घरामध्ये किंवा मंदिरामध्ये तो तांदूळाचा दाणा समर्पित करावा. कसाही पितृदोष असेल तर समाप्त होईल. तांदूळाच्या वाटीमध्ये एक कापुराची वडी ठेवावी आणि तो कापूर पितरांचे स्मरण करून जाळावे आणि तो कापूर जाळल्यानंतर तांदूळ कोणत्याही वृक्षाच्या सावलीमध्ये पक्ष्यांसाठी टाकून द्यावे. शिवमहापुराण कथा सांगते की समजा पित्र आपल्याला कष्ट देत असेल, पित्र आपल्याला तकलीफ देत असेल, आपले काम होऊ देत नसेल, आपल्याला वाटत असेल की पितरांचा दोष आहे, तर हा उपाय अमावस्येच्या दिवशी रात्रभर तांदूळ कापूर सोबत ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो कापूर जाळून नंतर ते तांदूळ पक्ष्यांसाठी टाकायचे आहेत. आपण ब्राह्मणाला भोजन द्या किंवा नका देऊ, गाईला रोटी द्या किंवा नका देऊ, कुत्र्याला जेवण द्या किंवा नका देऊ, कावळ्याला जेवण द्या किंवा नका देऊ, पण अमावस्येच्या दिवशी पितृपक्ष समाप्त होत आहे. त्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस जाऊन कोणतीही नदी, तलाव, विहीर, आपल्या जवळ जेही पाण्याचे स्थान आहे त्या ठिकाणी एक तुपाचा दिवा, त्या दिव्याचे तोंड दक्षिणेकडे करून अवश्य प्रज्वलित करून यावे. सर्व पितृदोष समाप्त होतील. पितृपक्षामध्ये एक काम चालू करावे की जमले तर गाईला रोटी द्यावी, पितृपक्षामध्ये जमले तर गाईला जल द्यावे, पितृपक्षामध्ये जमले तर भुकेलेला जेवण द्यावे, तहानलेला पाणी द्यावे. पितृपक्षात ब्राह्मण आणि गरजूंना जेवण देणे खूप पुण्यपूर्ण मानले जाते. पितृपक्षात ब्राह्मणासोबतच गरजूंना जेवण देणे देखील खूप पुण्यपूर्ण मानले जाते. या दिवशी ब्राह्मण आणि गरिबांना खीर, पुरी, भाज्या आणि हंगामी फळे खायला द्यावीत. सनातन धर्मात दान हा सर्वात मोठा धर्म मानला जातो. पितृपक्षात पूर्वजांच्या नावाने केलेले दान त्यांच्या खात्यात जमा होते, त्यामुळे त्यांना त्यांच्या अपूर्ण कामांपासून मुक्ती मिळते. ह्या दिवशी गरजूंना अन्न, कपडे, तीळ, तांदूळ, गूळ दान करणे शुभ मानले जाते. पितृपक्षात धार्मिक कार्यक्रम आयोजित करणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही पितृसूक्त पठण करू शकता. याशिवाय तुम्ही ह्या दिवशी श्रीमद भागवत कथा देखील आयोजित करू शकता. असे मानले जाते की ह्यामुळे तुमच्या भटकंती करणाऱ्या पूर्वजांना मोक्ष मिळतो. पितृपक्षात तर्पण आणि पिंडदानाचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे. या दिवसात गंगाजल, तीळ, जव आणि दुधासह अर्पण केल्याने पितरांना समाधान मिळते. याशिवाय पितृपक्षात गया, हरिद्वार आणि प्रयागराज येथे पिंडदान करणे शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि त्यांना तृप्ती मिळते. जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करायचे असेल तर पितृपक्षात श्राद्ध पूजा करा. ज्या दिवशी तुम्ही श्राद्ध कराल त्या दिवशी सकाळी एका भांड्यात तुळशीच्या झाडाचे मूळ काढा. श्राद्ध पूजा केल्यानंतर उजव्या हाताच्या अंगठ्याने त्या मुळावर पाणी अर्पण करा. या दरम्यान तुमच्या पूर्वजांचे स्मरण करा. उरलेले पाणी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडा, तर मूळ तुळशीच्या झाडात टाका. ह्या उपायाने तुम्हाला पितृदोषापासून आराम मिळेल आणि पूर्वजही प्रसन्न होतील. पितृपक्षात सकाळी घराच्या ईशान्य दिशेला नियमितपणे गाईच्या तुपाचा दिवा लावा, तर संध्याकाळी स्वयंपाकघरातील पाण्याजवळ दिवा लावा. जर तुम्ही पितृपक्षात हे उपाय नियमितपणे केले तर तुम्हाला पितरांचे विशेष आशीर्वाद नक्कीच मिळतील. तसेच पैसे मिळवण्याच्या मार्गात येणाऱ्या समस्या दूर होतील. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावलेले आहेत तर पितृपक्षात दररोज संध्याकाळी पूजा केल्यानंतर घराच्या एका कोपऱ्यात शेणाच्या गोवळ्या जाळा. शेणाच्या गोवळ्या जाळण्यापूर्वी त्यात गूळ आणि तूप मिसळा. या दरम्यान तुमच्या चुकांची क्षमा मागा आणि तुमच्या पूर्वजांचे स्मरण करा. असे केल्याने तुम्हाला पितृदोषापासून आराम मिळेल. ह्यासोबतच कुंडलीतील ग्रहांची स्थिती देखील सुधारेल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.